नमस्कार, मी रुही. आज माझ्या मुलीचा जावळ काढण्याचा कार्यक्रम आहे. हिंदू संस्कृतीनुसार जन्मापासून तर मृत्यूपर्यंत विविध 16 संस्कार केले जातात. त्यापैकी जावळ काढणे हा त्यातील एक संस्कार. आपल्या संस्कृतीत मुलीचे आणि मुलाचे दोघांचेही जावळ काढले जाते. मुलाचे जावळ सममासात तर मुलीचे जावळ विषममासात काढले जाते. जावळ म्हणजे फक्त एक बट कट करण्याचा कार्यक्रम आहे. नंतर न ती एक वर्षानंतर झाल्यानंतर न पूर्ण टाळू भरल्यानंतर न तिच्या डोक्यावरचे संपूर्ण केस काढले जातील. जर समजा टाळू भरलेली नसली, डोक्यावरचे संपूर्ण केस काढले तर जखम, इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त एक बट काढले जाते. नंतर न टाळू भरल्यानंतर न डोक्याचे केस काढले जातात आणि ते जावळाचे केस असतात ना, ते पाण्यात सोडले जातात पहिले. प्रांतानुसार, प्रभागानुसार प्रत्येक ठिकाणी जावळ काढण्याची पद्धत त्याच्या प्रभागानुसार वेगवेगळी असू शकते. थंडीत ओव्याची धुरी दिल्याने सर्दी, खोकला, छातीत कफ जमा होणे याचे जरा प्रमाण कमी होते, म्हणून तिला दररोज आंघोळीनंतरनं ओव्याची धुरी दिली जाते. आमच्या इकडे जावळ काढण्यासाठी मामा लागतो आणि सुरुवातीला सगळ्या मुलांचे मोस्ट ऑफ जावळ हे घरी काढले जाते. एक बट कापले जाते आणि त्याच्यानंतरनं टाळू भरले, जरा बाळ मोठे झाले की डोक्यावरचे सगळे केस काढले जातात आणि काढलेले केस पाण्यात सोडले जातात. जावळ जरी घरी काढायचे म्हटले तरी विधिमार्ग तर करावाच लागतो. जावळ हे सटवाई देवीला दाखवले जाते. त्यासाठी सटवाई देवीला साठी नैवेद्य, कात्री, जावळ काढण्यासाठी पूजेचे सर्व साहित्य अशी तयारी करून घेतलेली आहे. आमची सटवाई वळणची आहे, नारेगावला आहे वळण, तिथली आहे. तुमची कोणती हे नक्की सांगा कमेंट करून. सर्व देवाधर्मांचे आशीर्वाद घेतलेले आहे माझ्या मुलीने. तिच्या मामाच्या मांडीवर बसलेले आहे. जावळ हा विधिवतप्रमाणे काढले जातो, त्याच्यामुळे सगळे शास्त्रमार्ग केले जाते. तिच्या मामाचे, तिचे औक्षण करून पूजन केलेले आहे. आता सटवाई देवीच्या नावाने जावळ काढायचे असते. त्यासाठी सटवाई देवीची आपल्या घरगुती पद्धतीने मांडणी करण्यासाठी आधी गाईच्या शेणाने, गोमूत्राने सारवून घेतलेले आहे. लहान 7 दगड सटवाई देवीची प्रतिकृती म्हणून मांडलेले आहे. त्यांचे पूजन केलेले आहे. फुले त्यांना नैवेद्य दाखवला आणि विधिवत सर्व पूजा अर्चा केलेली आहे. आपण जर आपल्या संस्कृतीचे पालन केले तर पुढच्या पिढीलाही ही संस्कृती कळेल. त्यासाठी आपण आपल्या संस्कृतीचे पालन करणे खूप गरजेचे आहे.
सर्व विधिवत पूजा अर्चा करून झाल्यानंतर ना आता मुलीचे जावळ काढायचे. मुलीचा आशीर्वाद घेऊन उजव्या कानावरची बट कापली जाते. त्यानंतर ना ती बाळोत्यात ठेवली जाते आणि थोडीशी बट, केसाची बट तिथे देवीला अर्पण केली जाते. प्रतिरूप म्हणून आपण जी तिथं मांडणी केलेली आहे देवीची, तिथे ती मांडली जाते. आणि ही बाळोत्यात बांधलेली बट, त्याच्यात एक पैशाचं नाणं आणि ते केस एका बाळोत्यात बांधले जाते. आणि त्याच्यानंतर ना जेव्हा आपण सटवायला जाऊ तेव्हा तिथं ते झाड असतं, तेव्हा तिथं त्या झाडाला ती बांधली जाते. हे प्रत्येक प्रांतानुसार वेगळे असू शकते. आमच्या इकडे हे असे केले जाते. त्याच्यानंतर ना मामाचं मानसन्मान केला जातो. जावळ काढायला आलेल्या मामाला मानसन्मान दिला जातो. असा झाला जावळ विधीचा कार्यक्रम. ही आता आमची सटवाई वळणची. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.